हॅलो, तर कसे आहात सगळे? I hope की सगळे मस्त असताल. रोजचाच प्रश्न आहे आपला की कसे आहात, पण विचारलं पाहिजे आणि रोजची काय म्हणले त्यात हाल हवा, कोणाचं काय चाललंय काय नाही, ह्या गोष्टी विचारल्या पाहिजे. आणि सो आपले जो की सिंहगडचा जो माझा ब्लॉग होता तर त्याला खूप सारं तुम्ही प्रेम दिलेलं आहे आणि खूप छान रिस्पॉन्स भेटला आहे. तर आपले चांगले व्ह्यूज पण गेलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅव्हलिंगचे अजून छानसा व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे. तर फायनली तुम्ही म्हणता की आता का या गेटअपमध्ये आहे मी, तर मी आली आहे टेंभुर्णीला परीकडे. तर परीच्या आत्याचा रोल मी प्ले करते हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि आज ना सकाळपासून खूप सारं आम्ही काम केलं, त्याच्यामुळं काही मला ब्लॉगिंगसाठी वेळ नाही भेटला.
हो.
आणि इकडं आरडाओरड ऑलरेडी सुरू झालेली आहे. तर इकडं आहेत प्रगतीताई.
हा.
<coughs> तर इकडं प्रगतीताई आहेत. आणि आता झाडू वगैरे मारून, म्हणजे मला नाही मारायचं, आपलं जमिनीवरती झाडू बिडू मारायचं आहे.
हा.
आणि छानसा चहा घेऊन पुन्हा एकदा आपल्या शूटिंगला सुरुवात करायची आहे. परी गेलेली आहे भाऊंसोबत बाहेर. आणि तर काय मत आहे तुमचं, काय मत आहे?
कशाचं काय मत आहे?
मग मी आता आले ना शूटिंगला, मग आता कशाला रडताय तुम्ही?
मी काय रडू? मी खाते.
तर
तुम्हाला सांगू का, मी कधी रडत नाही, मी पुढच्याला रडवते.
मग बघा माझेच रडायचे दिवसच म्हणावं लागतं मग.
तुमचे नाही हो, तुमच्या भावाचे दिवस आहे.
भावाची बाजू घ्यावा लागते मग मला.
किती जरी घेतली तर दोघाला मी एकटी बाद झाली बोलायला.
बघा शांत आहे का? शांत आहे. हा, नुसतं व्हिडिओ मध्ये आपलं कसं गप गरीब गाय मला दाखवतात आफाट.
मग ती ती तुम्हाला समजलं पाहिजे की मी किती गरीब आहे आणि हे किती भांडकुदळ आहेत.
घ्या ऐका. हो का? कळल कळल आताच्या उत्तरावरून तर नक्कीच कळालं असणार आहे, त्याच्यामुळे सांगायची गरज नाहीये त्यांना.
<laughs> गरजच नाहीये. <laughs>
आणि आपला तो व्हिडिओ पण खूप चालला, तो पार्टीचा.
हा हा हा.
तर आम्ही आज पण ना एवढे स्पेशल स्पेशल व्हिडिओ बनवलेले आहेत.
हम्म.
आणि आज तर खूप छान पदार्थ, असं पदार्थावरती माझा सीन आहेत, त्याच्यामुळं भाऊ तेच आणायला गेलेले आहेत.
हम्म.
आणि आता सीन घ्यायचे आहेत. सो तुम्ही लवकरात लवकर ID search करा, कुठली आयडीवरती हे.
प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला आत्याचे व्हिडिओ येत आहेत, तर नक्की जाऊन बघा आणि कसे वाटतात आणि कुठून कुठल्या कुठल्या गावातून तुम्ही व्हिडिओ बघताय हे नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला बी कळेल की कोणत्या कोणत्या गावापर्यंत आमचे व्हिडिओ पोहोचतात आहेत.
हो, आणि कमेंट्स भरपूर साऱ्या करा. का? कारण की तुमच्या कमेंट्स आम्हाला प्रेरणा देतात शूटसाठी, खूप काही गोष्टींसाठी. सो कमेंट करा. आणि आमची परीची, आत्याची प्लस आमच्या दोघींची काय म्हणतात भाऊजे काय, हा ननंद भाऊजाईची जोडी कशी आवडते तुम्हाला पाहायला, हे पण कमेंटमध्ये सांगा.
हा, ननंद भाऊजाईची जोडी.
आणि चला तुम्ही झाडून घ्या पटकन, नाही तर भाऊ आले ना आपल्याला लय बडबड करते.
<laughs>
तर अशा पद्धतीने माझं शूटिंग चालू आहे. आणि जर टेंभुर्णीमधलं कोणी असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट्स करा की टेंभुर्णीमधून कोण आहे, मला कळेल पब्लिकमधलं.
तर <coughs> घरून येतानाचा मला व्हिडिओ शूट करायचा होता, बट खरं सांगू का तर मला इतकी भयंकर झोप लागली होती आणि एक मी आयडिया करत असते, तर ती आज मी आयडिया या व्हिडिओमध्ये शेअर करते. काय होतं, मला टेंभुर्णी माहीत आहे, बट मी ना बसमध्ये म्हणजे STने काल आले, तर मला एवढी भयंकर झोप लागली होती.
पूजा ताबुली टाकतो परत.
बट शेजारच्या व्यक्तीला मी सांगितलं आणि कंडक्टर काकांना सुद्धा सांगितलं की मला टेंभुर्णी माहीत नाही आहे, त्याच्यामुळे टेंभुर्णी आल्यावरती मला सांगा. आणि मी तोपर्यंत मस्तपैकी आराम केला, झोपून आले आणि मला सांगितलं की त्यांनी टेंभुर्णी आली आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं मी फसवलं, बट सॉरी. आणि थोडीशी मस्ती, थोडीशी लाईफमध्ये थोडं वेगळ्या काही गोष्टी घडत असतात, सो त्या घडतात. आणि ही ट्रिक मी यूज केली, तुम्ही नका यूज करू. जर एखादा कंडक्टर असेल पाहणारा किंवा ब्लॉगिंग माझं, तर नेक्स्ट टाइम मला 100% पकडेल <laughs> असं होणार आहे.
असतात.
आणि इकडे चू आहे, चू इकडे या, इकडे या.
का
का नाही इकडे या.
नाव विचार.
हाय कर, हाय हाय कर.
काय कर चिव्या
नाव सांग, नाव नाव सांग की काय आहे? पौर्णिमा
गवाडे.
ती मला ना, मी ब्लॉग चालू केला की ही मला अजिबात भाव देत नाही, डायरेक्ट निकल जाऊ म्हणते. तर अशा पद्धतीने छोट्याशा पौर्णिमाने आपला मस्तपैकी असा काय म्हणतात इज्जतीचा फालुदा करून टाकलाय माझ्या. So bye bye. आणि असंच भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. डेली रुटीनचं शूटिंग माझं कसं कसं चालू असतं आणि कशा पद्धतीने आम्ही शूटिंग करतो हे सुद्धा मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. सो कंटिन्यू करा आणि thank you so much. असेच व्हिडिओ पाहत चला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या इंस्टाग्रामच्या IDला फॉलो करून टाका. Bye bye.
हा, इकडे या.